नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज शहरातील निंदनीय प्रकार हे एका कॅफेमध्ये नेऊन चक्क अल्पवयीन मुलीचा लैंगिक अत्याचार, आरोपींवर तीनशे शहात्तर सह गुन्हे दाखवा. श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये विद्यार्थिनीला नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार, शहरातील मुली असुरक्षित, अखेर जबाबदार कोण? तिघांविरोधात गुन्हा दाखल, कारवाई कशी होणार याकडे लक्ष. श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये विद्यार्थिनीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे या विद्यार्थिनीला श्रीरामपूरनंतर शिर्डीमध्ये नेऊन तिथेही तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि यातील बलात्कार करणारे तिघेही आरोपी श्रीरामपूर तालुक्यातील शहरालगत असणाऱ्या शिरसगाव आणि माळेवाडी येथील आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीरामपूर शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या पिझ्झा हट कॅफे येथे एका सतरा वर्ष वयाच्या तरुणीवर दोघां आरोपींनी आळीपाळीने लैंगिक अत्याचार करत बलात्कार केला. तर याच विद्यार्थिनीवर शिर्डी साई मालिक हॉटेलमध्ये एका आरोपीने बळजबरीने बलात्कार केला. अल्पवयीन विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार केला म्हणून पीडित मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी ललित राहणारा शिरसगाव आणि अनिकेत व महेश दोघे राहणारे माळेवाडी या तिघांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलिसात भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर ड, तीनशे चौपन्न, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्को कायदा कलम चार आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. D Y S P doctor Basavaraj Shivpunje, police निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली असून पोलीस निरीक्षक आव्हाड हे पुढील तपास करीत आहे. अल्पवयीन मुलीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा उठवत आरोपींनी सामूहिक बलात्कार करून विनयभंग केला व पीडितेला धमकी दिली. या घटनेने पालक वर्गात एकच खळबळ उडाली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.
नमूद गुन्ह्यातील फिर्यादी ही अल्पवयीन असल्याने या आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर ड तसेच पोस्कोचे कलम सात व बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आले.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.